पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं हे जन्माचं त्रिशताब्दी वर्ष आहे. त्यानिमित्ताने राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या माध्यमातून संपूर्ण देशभर निरनिराळ्या कार्यक्रमाचं आयोजन करून तशा प्रकारचे कार्यक्रम सुरू आहेत. महाराष्ट्र शासनाने सुद्धा त्यांच्या जन्मगावी चौंडी येथे मंत्रिमंडळाची कॅबिनेटची बैठक घेऊन त्या ठिकाणी अहिल्यादेवींनी जशा प्रकारची त्या काळामध्ये जीर्णोद्धाराची कामं केली तशाच प्रकारचा अल्पसा प्रयत्न शासनाने केला, ज्यामध्ये मंदिराच्या जीर्णोद्धाराकरता पाच हजार पाचशे त्रेपन्न कोटी इतका निधीची त्यांनी तरतूद केली आणि त्यातील सहाशे एक्क्याऐंशी कोटी हा एवढा निधी हा चौंडी विकासाकरता राखून ठेवण्यात आलेला आहे. अहिल्यादेवींचं काम हे फार मोठं काम आहे. त्यांच्या कामाला तोड नाही. इंग्लंडचा एक प्रसिद्ध लेखक आहे जॉन की, त्यांनी आपल्या पुस्तकामध्ये असं म्हट लिहिलं आहे की इंग्लंडची राणी एलिझाबेथ प्रथम, त्याचबरोबर रशियाची राणी केथलीन आणि डेन्मार्कची राणी मार्गारेट प्रथम ह्यांनी जे काम केलं याच्यापेक्षा कितीतरी सरस काम हे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी केलेलं आहे आणि म्हणून त्या जगाला वंदनीय आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवींनी धर्म आणि राजकारण या दोन्ही क्षेत्रामध्ये उत्तुंग अशा प्रकारचं कार्य केलेलं आहे. त्यांच्या कर्तृत्वाला इतिहासामध्ये तोड नाही. वैयक्तिक जीवनातील सर्व दुःख बाजूला सोडून बाजूला सारून त्यांनी जनसेवेची कामं केली. आज भारताच्या नकाशावर जर आपण पाहिलं तर अहिल्यादेवींच्या कामाच्या पाऊल खुणा ह्या आपल्याला सगळीकडे मिळतील. हजारो मंदिराचा जीर्णोद्धार त्यांनी केला हे आपल्या सर्वांना माहीत आहे. त्याचबरोबर धर्मशाळा, निरनिराळे घाट, आज आपण जर गेला काशीला तर आपल्या लक्षात येईल की काशीचे घाट किती चांगल्या प्रमाणात आहेत. त्याचबरोबर महेश्वरचे घाट, अशा अनेक नद्यांवर त्यांनी घाट बांधले. अन्नक्षेत्र त्या काळामध्ये त्यांनी निर्माण केले, विहिरी खोदल्या, निरनिराळे रस्ते, ज्या ठिकाणी रस्त्यांची व्यवस्था नव्हती असे सगळे रस्ते त्यांनी तयार केले. आणि हे सर्व काम करत असताना त्यांनी प्रजेला न्यायसुद्धा दिला. त्या इतक्या न्यायप्रिय होत्या की शत्रूसुद्धा त्यांच्याकडे न्याय मागण्याकरता येत होते. इतका विश्वास त्यांच्या त्यांच्यावर सगळ्या लोकांचा होता. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी आपली राजधानी इंदोरवरून जेव्हा महेश्वरला आणली त्यावेळेला त्यांनी प्रामुख्यानं त्या ठिकाणचे उद्योगधंदे कसे वाढतील याकडे विशेष लक्ष दिले आणि त्याकरता त्यांनी बाजूच्या राज्यातील जे जे कलाकार होते त्या सगळ्या कलाकारांना बोलावून त्यांच्याकडून तशा प्रकारची सगळी कामं करून घेतली. विशेषतः वस्त्रोद्योग जो आहे हा आपल्या सगळ्यांना माहीत आहे की आजही ती महेश्वरची साडी आहे ती खूप प्रसिद्ध अशा प्रकारची साडी आहे आणि त्या उद्योगाला त्यांनी चालना दिली. स्त्री शक्तीचा सन्मानसुद्धा त्यांनी त्या काळामध्ये केला. स्त्रियांना, विधवा स्त्रियांना वारसा हक्क असेल, दत्तक पुत्र असेल, हुंडाबंदीचा कायदा असेल, ह्या सगळ्या गोष्टींवर विशेषतः त्यांनी भर दिली आणि हे सर्व करून आपली एक सशक्त अशा प्रकारची फौज असावी आणि म्हणून स्त्रियांची एक पलटण तयार करून त्यांना विशेष अशा प्रकारचं शिक्षण त्यांनी दिलं. अहिल्यादेवींचं कृषी धोरणसुद्धा फार मोठं होतं. त्यांनी त्या काळामध्ये शेतकऱ्यासाठी ज्या पडीत जमिनी होत्या त्या पडीत जमिनी त्यांना दिल्या आणि त्यांच्याकडून उत्पन्न काढून घेतलं.
त्यांनी शेतकऱ्यांचा जो शेतसारा होता तो माफ केला आणि शेतकऱ्यांना ज्या ज्या वेळेला पीक आलं नाही त्या त्या वेळेला त्यांनी आर्थिक मदतसुद्धा केली. इतकं काम त्यांचं सगळ्या प्रकारे सुरू होतं. त्यांचं परराष्ट्र धोरणसुद्धा वाखाणण्याजोगं होतं. परराज्यातल्या सगळ्या राजांना अहिल्यादेवी ह्या आदर्श अशा प्रकारच्या राज्यकर्त्या होत्या आणि त्या सगळ्यांना त्या तशा प्रकारच्या वाटत होत्या. त्यांनी संबंध देशभर जी धार्मिक कार्य केली, हे आपल्या लक्षात येईल की त्यांच्या जीवनामध्ये जी संकट आली, दुःख आली, त्या सगळ्या दुःखांना पार करून त्यांनी नंतर जनसेवेची कामं केली. आपल्याला माहीत आहे की त्यांच्या जीवनामध्ये अगदी जवळचे तेवीस जण हे मृत्यू पावले, म्हणजे ज्याच्यामध्ये पाच स्त्रिया आणि अठरा पुरुष हे सगळे निघून गेले. म्हणजे कल्पना करा, आपल्यासारखा असता तर तो संपून गेला असता, परंतु त्यांनी न डगमगता हे सगळं झाल्यानंतर संपूर्ण देशभर फिरून त्या त्या ठिकाणची सगळी मंदिरं जी जी उद्ध्वस्त केली होती ती सगळी मंदिरं त्याचा जीर्णोद्धार करून आणि त्याला चांगल्या प्रकारचं असं स्वरूप त्या माऊलींनी दिलं. हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. आपल्या राज्यामध्ये पाण्याचे व्यवस्थापन कसे असावे ह्याकरता त्या नेहमी दक्ष असायच्या. विहिरी, त्याचबरोबर तळे हे कोण्या ठिकाणी असायला पाहिजेत तशा प्रकारची योजना करून त्या ठिकाणी ते बांधून घेत असत. राज्यामध्ये वृक्ष लागवडीकरता शेतकऱ्यांना प्रोत्साहित करून त्यांना वृक्षांची लागवड करण्यास त्यांनी लावली आणि त्यामुळे वृक्ष वाढली, पाऊस भरपूर येत होता आणि तलाव विहिरी तुडुंब भरल्या होत्या.
भूजलतज्ञ, मॅग्सेसे पुरस्कार प्राप्त राजेंद्र सिंहजी असे म्हणतात की आजच्या ज्ञात इतिहासामध्ये अहिल्यादेवींनी पाण्याच्या व्यवस्थापनाबद्दल जे कार्य केलं तशा प्रकारचं कार्य कुणीच केलेलं नाही, अशा प्रकारे त्यांनी स्पष्ट आपलं मत मांडलेलं आहे. अशा प्रकारची अनेक कामं पुण्यश्लोक अहिल्यादेवींनी आपल्या जीवनामध्ये केलीत आणि म्हणून त्या महान होत्या. जगामध्ये त्यांचं नाव आहे. सम्राट अशोक कलिंगाच्या युद्धानंतर त्यांच्यावर जो परिणाम झाला आणि त्याच्यानंतर त्यांनी जी लोककल्याणकारी कामं केली, त्यानंतर त्याहीपेक्षा सरस अशा प्रकारची कामं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी आपल्या संपूर्ण राज्यामध्ये नव्हे तर देशभर केली, हे सर्वात महत्त्वाचं आहे. आणि म्हणून त्यांना या इतिहासामध्ये पुण्यश्लोक अशा प्रकारचं म्हटलेलं आहे. आजपर्यंतच्या इतिहासामध्ये जे पाच पुण्यश्लोक झाले त्याच्यामध्ये पुण्यश्लोको नळो राजा, पुण्यश्लोको युधिष्ठिरः, पुण्यश्लोको विदेहस्य, पुण्यश्लोको जनार्दना, पुण्यश्लोको अहिल्यादेवी होळकर कुलभूषिका, एतानि पंचरत्नानि वंदनीया निरंतरम, अशा प्रकारचे पाच जण या याच्यामध्ये म्हणजे पुण्यश्लोक म्हटल्या गेलेले आहेत, ज्याच्यामध्ये धर्मराजा आहे, कृष्ण आहे, जनक राजा आहे, नळ आहे आणि अलीकडच्या काळातल्या ह्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर आहे.